नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोळा एप्रिल वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे एकोणतीस, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये क्यू कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे सतरा, किमान दर नव्वद, कमाल दर एकशे पन्नास, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. खेड चाकण आवक दोनशे बावन्न, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. पुणे आवक अठराशे नव्याण्णव, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. नागपूर आवक पाचशे, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. पनवेल आवक पाचशे पंच्याऐंशी, किमान दर चारशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर चारशे पन्नास रुपये कॅरेट.